नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत आणि ती पण सुकट टाकून नॉनव्हेज भाजी बनवणार आहोत. आणि ही भाजी खूप छान लागते. तुम्ही साधी भाजी बनवलीत ना सुकट न टाकता तरी पण ती छान लागते, पण सुकट टाकलीत ना तर मग आणखीन भारी लागते. तर मग चला आपण सुरुवात करूया. आमच्या टेरेसवर डब्यात मी मुळ्याचं बी टाकलेलं, त्याचा आता मुळा मस्त तयार झालेला आहे. आता मी आज त्याची भाजी बनवणार आहे. कोवळा कोवळा मुळा असेल ना तर त्याची भाजी पण खूप छान होते. हिवाळ्यात ना असे डब्यात तुम्ही लावलेत ना मुळा, पालक, कोथिंबीर, ती मस्त लवकर उगून पण येते आणि आपल्याला भाजी पण खायला मिळते. मी पण बघा असा लावलेला आहे, मस्त तयार झालेला आहे. आता मी त्याची आज भाजी बनवणार आहे. हा पहा, आता हा मुळा मी स्वच्छ धुवून घेणार आहे आधी, मग आपण कट करणार आहोत. हा पहा, मी आता मुळा हा स्वच्छ धुवून घेतला आहे, त्याची मुळं काढून घेतलेली आहेत. आता आपण हा बारीक चिरून घेणार आहोत. एकदम असा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला हा मुळा. हा पहा, मी आता ही सुकट घेतलेली आहे, म्हणजे सुका जवळा निवडून घेतलेला आहे. आता आपण हा धुवून घेणार आहोत. हा पहा, मी आता हा धुवून घेतलेला आहे. तर मग चला आपण आता सुरुवात करूया. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं जिरं टाकणार आहोत. आता आपण लसूण टाकणार आहोत. 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर कांदा.
आपला कांदा थोडा शिजत आला की मग त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. आपण ही पालेभाजी सुकट टाकून करणार आहोत, त्यामुळे मी यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. जर आपण फक्त पालेभाजीच करणार असतो तर मग टोमॅटो नसता टाकला, फक्त कांदा मिरचीवरच भाजी बनवली असती. मुळ्याची नुसती भाजी पण छान लागते आणि सुकट टाकून त्यापेक्षा छान लागते. हिंग टाकणार आहोत, त्यानंतर हळद आणि आपला घरगुती मसाला. मी मिरची नाही टाकणार. आपण ही भाजी नॉनव्हेज बनवणार आहोत, त्यामुळे मी आपला घरगुती मसाला टाकलेला आहे. 1-2 मिनिट चांगला परतवूया. आता आपण यामध्ये ही सुकट टाकणार आहोत. ही एक 3-4 मिनिट परतवायची आहे आपल्याला. एक 3-4 मिनिट झालेली आहे. आता आपण हा मुळा टाकणार आहोत, मुळ्याच चिरून घेतलेला. ही पालेभाजी जरी आता जास्त दिसली तरी थोडी शिजली ना की कमी होते, त्यामुळे आपण मीठ थोड्या वेळाने टाकणार आहोत. तर आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला झाकण नाही ठेवायचं यावर, कारण झाकण ठेवलं ना तर मग पाणी होतं यामध्ये. आपल्याला ही भाजी सुकी बनवायची आहे, त्यामुळे झाकण नाही ठेवायचं, आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. चांगली मिक्स करून घ्या, अशीच ठेवायची आपल्याला. तुम्ही झाकण ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण जास्त वेळ ठेवू नका, 1-2 मिनिट ठेवा फक्त. हे पहा, 1-2 मिनिट झालेले आहे. आपली भाजी बघा कशी कमी होते, त्यामुळे आपल्याला मीठ 2-3 मिनिटांनी टाकायचं, म्हणजे थोड्या वेळाने टाकायचं. आता आपण मीठ टाकणार आहोत. पालेभाजी ना थोड्या वेळाने कमी होते शिजले की, त्याच्यामुळे मीठ नंतर टाकायचं. आता हे मिक्स करूया.
या भाजीला जास्त वेळ नाही लागत, एक 3-4 मिनिट आणखीन ठेवणार आहोत आपण. वास मस्त आलेला आहे या भाजीचा, मुळ्याच्या भाजीचा. स्पेशली सुकट टाकलेली आहे ना, त्यामुळे तर आणखीन भारी आलंय. आपली मुळ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. वास मस्त आलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ही आपली मुळ्याची भाजी सुकट टाकून तयार झालेली आहे. झटपट अशी रेसिपी आहे ही. ही भाजी मस्त लागते भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण मस्त लागते. स्पेशली सुकट टाकले ना त्यामुळे तर खूप छान लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.